मी शनिवारी तपसाय आलेली. शनिवारी मला तिकडं नेलं ऑपरेशनला. व्यवस्थित ऑपरेशन झाले. तिथं चांगल्या सोय होत्या. जेवण, नाश्ता, चहा पाणी होतं आणि ऑपरेशन झाल्यावर सोमवारी मला इथं आणून सोडलं.
म्हणजे मी शनिवारी दूरदृष्टी अक्षय दळवी यांच्या दुकानात आलो. तिथे तपासण्या करून आम्हाला त्यांच्या गाडी गाडीने शिरवळ येथे नेण्यात आले. तिथं ऑपरेशन चांगलं झालं आणि तीन डॉक्टरांनी ऑपरेशन माझं केलेलं आहे आणि मी अक्षय दळवी यांचं देवमाणसाचं आभार मानतो. जवळजवळ पन्नास हजार रुपये खर्च लागणारे ऑपरेशन मोफत झालेले आहे. शिरवळ येथे मोफत ऑपरेशन करून आम्हाला इथं आज दळवी यांच्या दुकानात आणून सोडलेलं आहे.
त्याचे ते आम्हाला देवासारखे भेटले. त्यांच्यामुळं आमचा पन्नास हजाराचा खर्च वाचला. अजून काय?
मी मी कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ येथे कॅम्प कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहे. आज लोणंद येथे प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी दूरदृष्टी ऑप्टिकल्सचे मालक अक्षय दळवी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया गेली सहा महिने सुरू आहे. या सहा महिन्यातून आमचे जवळजवळ दीडशेच्या वर ऑपरेशन, मोतीबिंदू ऑपरेशन मोफत मोफत केलेले आहे. शरीराचा एक महत्त्वाचा अत्यंत अवयव अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. त्याचे उन्हाळ्यामध्ये ऑपरेशन केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे का काळजी घ्यावी लागते.
त्यानंतर तसे त्यांनी सांगितल्याप्रमाणे, डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ड्रॉप्स व्यवस्थित सोडले पाहिजेत. उन्हा उन्हाळ्यामध्ये उन्हामध्ये पे ऑपरेशन केलेल्या पेशंटनी जाऊ नये, सावलीमध्ये थांबून काळजी घेण्याची काळजी घेण्याची गरज आहे. आणि त्यांना आपण कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालयामार्फत आपण त्यांना स कॅम्प दिवशी आपण ने स हॉस्पिटलला नेतो. दोन दिवस मुक्कामी त्यांचं जेवण, खाण, चहा, नाश्ता याची सोय सगळी केली जाते केली जाते. नंतर ऑपरेशन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना गाडीनं नेऊन दूरदृष्टी ऑप्टिकल्स येथे प्रत्येक नातेवाईकाच्या ताब्यात दिलं जातं. त्यांना प्रत्येक नातेवाईकाच्या प्रत्येक नातेवाईकाला माहिती दिली जाते, कशी कशी काळजी घेणे, काय घेणे, ऑपरेशननंतर ती सगळी माहिती दिली जाते.